संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन स्पर्धा दिनांक दहा मे दोन हजार चोवीस. स्पर्धक चिरंजीव उत्कर्ष उमाशंकर विश्वेकर, इयत्ता नववी, संस्कार विद्यालय, बीड. नमस्कार, मी आज संस्कृत श्लोक पठण करणार आहे. चतुर्थ गट. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुम. अर्थात वसुदेवाचा मुलगा, कंसचाणूराचा वध करणारा, देवकीला अत्यानंद देणारा अशा जगद्गुरु श्री कृष्णाला माझा नमस्कार. तैलाद्रक्षेत जलाद्रक्षेत रक्षेत शिथिल बंधनात मूर्खहस्ते न दातव्यम एवं वदति पुस्तकम. अर्थात तैलापासून व जलापासून माझे रक्षण करा, माझी बांधणी ढिली होऊ नये याची काळजी घ्या व मूर्खांच्या हाती जाऊ नये अशी माझी काळजी घ्या, असे पुस्तक म्हणते. धन्यवाद.